फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे रताळ्याचे थालीपीठ. अगदी पौष्टिक होतात हे थालीपीठ आणि हिवाळ्यामध्ये अवेलेबल असतात रताळं, तर त्यामुळेच मी ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि जर नवीन असाल तर marathi kitchen with manisha या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
हे बघा,
रताळ्याचे थालीपीठ बनवण्याकरता आपण साहित्य बघूया. तर साहित्यामध्ये मी इथे घेतलेले आहे रताळे. हे रताळे मी उकडवून घेतलेले आहेत, पण एकदम जास्त आपल्याला उकडवायचे नाही आहेत, थोडे अर्धे कच्चे ठेवायचे आहेत. उकडल्यानंतर मी याचे छिलके काढून घेतलेले आहेत आणि मी अर्धा कटोरी इथे घेतलेलं आहे ज्वारी बाजरीचं पीठ, आपला थालीपीठ आणखी पौष्टिक होण्याकरिता. पण हे पीठ पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि अर्धा कटोरी मी इथे बेसन घेतलेलं आहे आणि एक कटोरी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, 3 हिरव्या मिरच्या आहेत ठेचलेल्या आणि अद्रक लसणाची पेस्ट आहे 1 चम्मच आणि थोडासा आहे कोथिंबीर. तर चला आता आपण स्टार्ट करूया.
आपल्याला
सर्वात प्रथम हे रताळे जे आहेत किसून घ्यायचे आहेत.
मी
रताळे किसून घेतलेले आहेत. आता आपण बाकीचं साहित्य यामध्ये मिक्स करूया. तर हे बघा, ज्वारी बाजरीचं पीठ आहे, बेसन, गव्हाचं पीठ, कोथिंबीर, अर्धा चमच ओवा, अद्रक लसणाची पेस्ट, हिरव्या मिरच्या ठेचलेल्या आणि 1 चम्मच तीळ घेत आहे मी इथे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, अर्धा छोटा चम्मच जिरा. आता आपल्याला हे सर्व साहित्य असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी ॲड करा आणि थालीपीठ करता आपण पीठ भिजवतो त्याप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं मी पाणी टाकत आहे. खूपच टेस्टी वाटतात हे रताळ्याचे थालीपीठ. आपण नेहमी आपल्या आहारामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या किंवा व्हेजिटेबल्स म्हणता, फ्रूट्स सर्व घेतलं पाहिजे आहारामध्ये. वेगवेगळ्या भाज्या आपण खाल्ल्या पाहिजे, त्यामुळे आपल्याला त्या त्या भाज्यामधले पोषक तत्व मिळत असतात. तर हे बघा, अशा प्रकारे मी थालीपीठ करता पीठ भिजवून घेतलेलं आहे. पोळ्यांकरिता भिजवतो त्यापेक्षा थोडंसं पातळ करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे.
तर 5 मिनिटं आपण हे रेस्ट करण्याकरता ठेवूया. हे बघा 5 मिनिट झालेले आहेत आणि आपलं पीठ छान असं सेट झालेलं आहे. तर आता आपण आपले थालीपीठ रेडी करूया. तर हे बघा मी एक छोटा गोळा घेत आहे आणि मी इथे कॉटनचा रुमाल घेतलेला आहे आणि तो मी ओला करून घेतलेला आहे. आता आपण आपले थालीपीठ रेडी करूया. थोडं पाणी घ्यायचं आहे हातावर. अशा प्रकारे हे बघा थालीपीठ रेडी करून घ्या. हलक्या हाताने असे साईड साईडनी प्रेस करत जायचं. हे बघा, आणि मी तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे छान. तर चला आता आपण आपले थालीपीठ खरपूस भाजून घेऊया. तर हे बघा रेडी झालेला आहे. तर हे बघा तवासुद्धा छान गरम झालेला आहे. मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे तव्याला. आता आपण आपला थालीपीठ छान असा खरपूस भाजून घेऊया. हे बघा किती इझिली निघाला आपला थालीपीठ. रुमाल थोडा ओला करून घ्यायचा आहे आणि थालीपीठ करताना थोडं पाणी लावायचं आहे. तर चला आता आपण साईडने थोडं तेल लावून घेऊया आणि छान असा खरपूस दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडनी पण आपण पलटवून घेऊया. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे. जनरली रताळ्याच्या गोड पुऱ्या किंवा गोड पोळ्या बनवल्या जातात, पण मी थोडा वेगळा प्रकार करत आहे. पण हे थालीपीठसुद्धा खूप टेस्टी वाटतात. मी यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या होत्या त्यामुळे मी तिखट नाही टाकलं. जर तुम्हाला जास्त आणखी तिखट खायची इच्छा असेल तर तुम्ही थोडं तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकू शकता इथे. हे बघा हे थालीपीठ तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा चेंज म्हणून ब्रेकफास्टमध्ये सुद्धा बनवू शकता. कारण रताळे जे आहेत 12 महिने मिळत नाही, जेव्हा मिळतात तेव्हा ते असे वेगवेगळे पदार्थ करून रताळं आपल्या आहारामध्ये आपण घेतले पाहिजे. तर हे बघा आपला ऑलमोस्ट रेडी झालेला आहे थालीपीठ रताळाचा, टेस्टी पौष्टिक.
तर हे बघा, अशा प्रकारे सर्व थालीपीठ आपण रेडी करून घेऊया. हे बघा किती छान दिसत आहे दिसायला सुद्धा. हे बघा, गरमागरम रताळ्याचे थालीपीठ रेडी झालेले आहे. तर या खायला. हे बघा, सर्व करूया आपण. हे रताळ्याचे थालीपीठ तुम्ही लोणच्यासोबत, दहीसोबत किंवा कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता. तर कसा वाटला माझा व्हिडिओ? अगोदर बनवून बघा हे थालीपीठ आणि नंतर सांगा मला की कशी वाटले. आणि आवडले तर लाईक करा, कमेंट्स करा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर marathi kitchen with manisha या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता, कारण येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर thanks for watching my video. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत take care, bye bye, have a nice day.